नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. बँकेत खाते उघडताना ओळख देताना घेतली जाणारी सावधानता आणि त्या संबंधित कायदेशीर जबाबदाऱ्या. बँकेचे व्यवहार सुरक्षित ठेवण्यासाठी ओळख देणे हे एक जबाबदारीचे काम असते. आज आपण पाहणार आहोत की ओळख देताना कोणती खबरदारी आपण घ्यायला हवी आणि कायदा आपल्याला कोणत्या बाबतीत जबाबदार धरतो. बँकेत खाते उघडताना ओळख देताना फक्त तोंड ओळख पुरेशी आहे का? आपण कोणत्या बाबी तपासायला हव्यात? जर आपण चुकीच्या व्यक्तीला बँकेत ओळख दिली आणि त्याने फसवणूक केली तर कायदा आपल्याला जबाबदार धरू शकतो का? ओळख देताना नेहमी कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे जेणेकरून आपल्यावर कलम 420 ब अंतर्गत गुन्हा दाखल होऊ नये. आपण दिलेल्या ओळखीमुळे बँकेमध्ये काही गैरव्यवहार झाला तर आपण त्यातून कसे वाचू शकतो? बँकेत ओळख देण्यापूर्वी त्या व्यक्तीची माहिती कशा प्रकारे तपासणे गरजेचे आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जो आपल्यापुढे मी मांडणार आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओळख देताना खबरदारी. बँकेत खाते उघडताना अनेक वेळा आपल्याला काही व्यक्तींना ओळख म्हणून समोर आणण्याची विनंती केली जाते, परंतु ओळख देताना आपण त्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखतो का याची खात्री करून घ्यायची ती आवश्यक आहे. बँकिंग व्यवहारात बिनधास्तपणे ओळख देणे ही आपली जबाबदारी असते. ओळख देणाऱ्याची माहिती असणे गरजेचे. आपल्याला जेव्हा ओळख देण्यास सांगितले जाते तेव्हा त्या व्यक्तीचा व्यवसाय, सामाजिक प्रतिष्ठा, घरचा पत्ता आणि एकूणच त्याची ओळख आपल्याला चांगली माहिती असणे आवश्यक आहे. केवळ तोंड ओळख असून चालणार नाही. जर आपण एखाद्या चुकीच्या व्यक्तीस ओळख दिली आणि नंतर त्या व्यक्तीने जर काही बँकेमध्ये गैरव्यवहार केला तर कायदा आपल्याला देखील जबाबदार धरू शकतो. कायदेशीर जबाबदारी आणि कलम 420 ब. जर आपण बँकेत चुकीच्या व्यक्तीला ओळख दिली आणि त्या व्यक्तीने फसवणूक केली तर कलम 420 ब अंतर्गत आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. याची आपल्याला जाणीव नसेल तर हा मुद्दा गांभीर्यपणे आपण ऐकून घ्या. त्यामुळे ओळख देताना खूप खबरदारी घेणं आवश्यक आहे. याचं उदाहरण पाहूया. एकदा एका व्यक्तीने फक्त तोंड ओळख असलेल्या व्यक्तीसाठी बँकेत ओळख दिली. त्या व्यक्तीने नंतर बँक फसवणूक केली. ओळख देणाऱ्या व्यक्तीस देखील या प्रकरणात पोलीस चौकशीला सामोरे जावे लागले. दुसरे एक उदाहरण पाहूया. एका प्रतिष्ठित व्यक्तीने बँकेत ओळख देण्यापूर्वी त्या व्यक्तीची सखोल माहिती तपासली आणि फक्त खात्री पटल्यावरच ओळख दिली. परिणामी कोणतीही कायदेशीर समस्या उद्भवली नाही. मित्रांनो, ओळख देताना खबरदारी घेणे आणि सर्व माहिती तपासून पाहणे अत्यंत गरजेचे आहे. बँकिंग व्यवहारात आपली जबाबदारी केवळ साक्षीदाराची नसून त्यात आपली कायदेशीर जबाबदारी देखील असते. म्हणून ओळख देताना नेहमी सावधानता बाळगा आणि योग्य माहितीची खात्री करूनच कोणालाही ओळख द्या. बँकिंग फायदे आणि त्यातील जे काही कायदे आणि जबाबदाऱ्या याविषयी माहिती मिळवण्यासाठी आर्थिक तज्ज्ञ आणि वकिलांच्या सल्ल्याने आपली माहिती तपासून घेणे आवश्यक असते. भारतीय दंडसंहिता कलम 420 अंतर्गत फसवणुकीच्या गुन्ह्यासाठी संबंधित माहितीचे नियम तपासणे आवश्यक असते. मित्रांनो, बँकेत खाते उघडताना किंवा कोणत्याही आर्थिक व्यवहारात ओळख देणे ही एक जबाबदारीची गोष्ट आहे. आपल्या एका चुकीच्या निर्णयामुळे आपण गंभीर अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे कोणालाही ओळख देण्यापूर्वी त्या व्यक्तीची सखोल माहिती तपासणे अत्यंत आवश्यक आहे. ओळख देताना केवळ नात्याच्या आधारावर नव्हे, तर त्या व्यक्तीचा व्यवसाय, प्रतिष्ठा आणि त्याचा इतिहास याची पूर्ण खात्री करूनच निर्णय घ्या. अशा प्रकारे योग्य सावधगिरी बाळगल्यास आपण फसवणूक आणि कायदेशीर कारवाईपासून वाचू शकतो. म्हणूनच ओळख देताना सावधान हे लक्षात ठेवा. आजच्या जगात सुरक्षितता आणि खबरदारी, जबाबदारी ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अशाच महत्त्वाच्या विषयावर आणखी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.